Karjat तालुक्यामध्ये महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ व उपप्रादेशिक कार्यालय रायगड दोन आयोजित पर्यावरण विषयक जाहीर जनसुनावणी घेण्यात आली. ही जनसुनावणी मेसर्स टोरेंट P H S तीन प्रायव्हेट लिमिटेडद्वारे प्रस्तावित साई डोंगर एक तीन हजार megawatt off stream open loop उच्चन जलविद्युत प्रकल्प पी एस सी यांच्याकडून दिनांक तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजता सर्वे क्रमांक सत्तावीस गौरकामत तालुका कर्जत जिल्हा रायगड पर्यावरण विषयक जाहीर जनसुनावणी घेण्यात आली. यावेळी शेतकऱ्यांना आपले मनोगत व्यक्त करण्याची संधी देण्यात आली व त्यांचे मत मांडण्याची त्यांना पूर्णपणे मुभा देण्यात आली होती. यावेळी जिथे प्रोजेक्ट होणार आहे तेथील शेतकऱ्यांना पूर्ण माहिती देण्यात असे अनेक शेतकऱ्यांनी आपले मत मांडले व संपूर्ण शेतकऱ्यांना ही माहिती पोहोचली नसल्यानं तेथील स्थानिक शेतकरी पूर्ण संख्येने उपस्थित नव्हते. यावेळी अनेकांनी आपली मतं मांडली. यावेळी दीपक श्रीखंडे आमचा प्रोजेक्टला विरोध नाही, योग्य तो मोबदला आणि न्याय द्यावा, शेतकऱ्यांच्या मुलांना रोजगार मिळाला पाहिजे असे अनेक मुद्दे उपस्थित केले. संकेत भासे यांनी मनोगत व्यक्त करताना म्हणाले, भूमिपुत्रांना नोकऱ्या आणि आमचा शेतकरी कशा पद्धतीने सुखावेल याकडे लक्ष द्या आणि येथे बसलेल्या प्रत्येक शेतकऱ्याला हा प्रकल्प पाहिजे म्हटलं पाहिजे, ही आमची मागणी आहे, कारण या प्रकल्पातून भविष्यात कर्जत तालुक्याचा विकास होणार आहे. तसेच देवीचं असणारं मंदिर, त्याचं पुनर्वसन, महाराजांच्या काळातील किल्ला याचं संवर्धन, प्राण्यांचं संवर्धन याकडे लक्ष देऊन हे प्रोजेक्ट केले पाहिजे. आणि उपस्थित सरपंच सदस्य आणि शेतकरी यांच्याकडून आपल्या या प्रोजेक्टसाठी सहमती दर्शवत पाठिंबा देत आहोत. Karjat Live Ramdas Mali, Kashele.